सर्वांना सादर दंड प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती श्री क्षेत्र जाळीच्या देवाहून मी सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आपले हे पाञ्चजन्य ग्रंथालय आहे, पाञ्चजन्य पब्लिशर्सचं. इथे जसा विक्री विभाग आहे तसा महत्त्वपूर्ण असा पंथाच्या दृष्टीने ठरणारा म्हणजे ग्रंथालय विभाग. त्या ग्रंथालय विभागाचा लाभ घेण्यासाठी नागपूरहून आपल्या इथे काही सद्भक्त मंडळी आली आहे. त्यांचा अनुभव आणि ते कशासाठी आले त्याबद्दल आपण विचारूया, सांगूया.
मी प्रकाश मानकर, कळमेश्वर. माझा ग्रंथालय व लायब्ररी, ग्रंथालय व माहितीशास्त्र या विषयामध्ये पदवीचं संशोधन सुरू आहे. त्या संशोधनाचा विषय आहे महानुभाव साहित्याचा ग्रंथसूची अभ्यास. आणि त्यानिमित्त आज मी जायचा देवला इथे आलो आहे. इथे प्राजन्य पब्लिकेशनचं जे लोणारकर बाबाचं जे हे आहे ग्रंथालय, त्याच्यामध्ये आमचं सकाळपासून काम सुरू आहे, सकाळी 9पासून. आणि जवळजवळ आम्ही 400 पुस्तकांचं आमचं लिखाण झालेलं आहे आणि बाकी लिखाण चालू आहे. याच्यामध्ये सगळे ते महानुभाव संप्रदायामध्ये जेवढे पुस्तकं आहे सगळ्यांचे आतापर्यंत पब्लिश झालेले आहे, यांची एक ग्रंथसूची बनवणार तयार करायची आहे आणि तो संशोधनाचा विषय आहे माझा.
धन्यवाद भाऊ. अत्यंत महत्त्वपूर्ण विषयाच्या अनुषंगाने हे काम सुरू आहे. खरं तर मला जेवढं ज्ञात आहे की पंथामध्ये प्रकाशित पुस्तकांची लिस्ट, यादी अजून नाही आहे. ते महत्त्वपूर्ण काम भाऊ करतायत. याचे दोन फायदे, पंथासाठीही फायदा आणि त्यांच्या पदवीसाठीही फायदा होणार आहे, म्हणजे PhDसाठी. पंथात किती नेमके पुस्तकं प्रकाशित झालेत याची सूची कुठेही नाही आहे आणि देवाचाही पंथाचाही अभ्यास होईल पुस्तकांचा आणि त्यांचं संसारातलं कार्य शिक्षणाचे पूर्ण होईल. सोबत त्यांच्यासोबत आपले हे भाऊ आहे, तेही आपला अनुभव शेअर करतील.
दंडवत प्रणाम सर्वांना. मी प्रमोद ढोणे, नागपूरवरून. मी पेशाने शिक्षक आहे. प्रकाश भाऊ माझे सन्मित्र आहेत म्हणून माझा रिसर्च नाही आहे, हे मी सहकार्याची भूमिका घेऊनच इथे आलो आहे. तर मी प्रथमतः इथे आल्यानंतर असं वाटलं की नाही बुवा, काही विशेष माहिती मिळणार नाही, एक वाचनालय असेल किंवा ग्रंथालय असेल, पण बाबांकडे इतका दुर्मिळ ग्रंथसाठा उपलब्ध आहे की जो इतरत्र कुठेही मिळत नाही. असं वाटते की या रिसर्चच्या कामामध्ये इथे आधी यायला हवं होतं, कारण इथे आल्यानंतर आम्हाला 60 ते 70% ग्रंथ जे आता उपलब्ध नाहीत तेही माहिती मिळाली आणि सध्या स्थितीमध्ये उपलब्ध असले ते तर सहज उपलब्ध होऊन जातात. आणि बाबांनी खूप सहकार्याची आम्हाला सहकार्य दर्शवलं, बाबांनी सहकार्य मिळालं त्यांच्याकडून. आणि मी तर म्हणतोच की पुढे जर कुणाला या प्रकारचं काही करायचं असेल तर त्यांनी जरूर बाबांशी संपर्क साधावा आणि बाबांकडनं या सुविधेचा लाभ घ्यावा. धन्यवाद, प्रणाम.
धन्यवाद दंडवत भाऊ. सकाळी 9 वाजता ह्या संशोधनाला सुरुवात झालेली आहे. मला काम होतं, मी दिवसभर बाहेर होतो. ते मात्र चिकाटीनं बसलेले, महत्त्वाचा मुद्दा, ते चिकाटीनं बसलेले आहे. आणि ह्या सर्व ग्रंथांची यादी, त्या यादीचं स्वरूप असं आहे की पुस्तक, पुस्तकाचं नाव, प्रकाशक, लेखक, साल आणि ही अशी सूची ते बनवत आहेत. ही महत्त्वपूर्ण आहे, सर्वांनाच उपयोगी ठरणार आहे. फक्त त्यांच्या रिसर्चसाठी नाही तर सर्वांनाच उपयोगी ठरणार आहे. आता जवळजवळ संध्याकाळचे 6 वाजत आलेले, अजूनही सुरू आहे. आणि माझा असा मानस आहे की माझ्या देवाचं ज्ञान साहित्य सर्वांना उपलब्ध व्हावं म्हणून मी अजून जेवढे जास्तीत जास्त पुस्तकं प्रकाशित अप्रकाशित उपलब्ध होतील तेवढे उपलब्ध करण्याचा प्रयत्न करतोय. हा समोरचा जो भाग आहे तोच फक्त सध्या ग्रंथालयाचा आहे. हा सर्व इतर जो बाजूचा भाग आहे हा विक्रीचा आहे. तुम्हालाही जर संशोधन करायचं असेल, वाचन करायचं असेल तर तुम्ही इथं येऊ शकता, वाचन करू शकता. आणि तुमच्या संपर्कातलं कुणालाही PhD, MPhil, MA या संदर्भातला पंथाच्या संबंधित कुठलाही अभ्यास करायचा असेल तर अगोदर संपर्क करून नक्की या. मी माझ्या पद्धतीने, मी माझ्या परीने पूर्ण सहकार्य करण्याचा प्रयत्न करेल. दंडवत प्रणाम.